नमस्कार मी आकाश झालटे मराठी वन न्यूज चॅनल वर आपले हार्दिक स्वागत आहे चला तर पाहूया काही ठळक घडामोडी क्रीडा संकुलात अवतरणार महाकुंभ कल्याण तालुक्यातील टेटवाळा नजीक असलेल्या गोवेली येथील क्रीडा संकुलात राजस्तरीय अखंड हरिनाम सप्ताह धर्म जागरण महोत्सव ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरीचे सामुदायिक पारायण अखिल ठाणे जिल्हा वारकरी संप्रदायाच्या वतीने येत्या सोळा डिसेंबर ते तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आयोजन करण्यात आलंय सदरेल धर्म जागरण महोत्सव व ग्रंथराज श्री भव्य सामुदायिक पारायण महोत्सवाचे स्वागताध्यक्ष कपिल पाटील हे असणार आहे सदरेल कार्यक्रमास बाल योगी श्री सदानंद महाराज तुंगारेश्वर व शांती ब्रह्म श्री गुरु मारुती बाबा कुरहेकर यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे सदरेल कार्यक्रमास स्वा सुखनिवास श्री गुरु जोग महाराज स्वा सुखनिवासी, श्री गुरु वामन स्वासुखनिवासी स्वा सुखनिवासी स्वासुखनिवासी गुरु सावळाराम महाराज भ्रमलीन योगी परमपूज्य बाबा स्वासुखनिवासी गु शंकर महाराज शहाडकर यांचे शुभाशीर्वाद लाभलेले आहे सदरी कार्यक्रमास मंडळाध्यक्ष म्हणून हरिभक्त परायण श्री माधव महाराज केशव हे असणार आहे तसेच प्रेरणा तथा प्रमुख मार्गदर्शन रावणाचार्य न... हरिभक्त परायण श्री विश्वनाथ महाराज वारिंगे यांचे मार्गदर्शन लाभणार आहे तसेच मंगळवार दिनांक तेवीस डिसेंबर रोजी सकाळी दहा ते बारा काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण गुरुवारी श्री केशव महाराज उखळीकर यांच्या कीर्तनाने सांगता होणार आहे तरी परिसरातील सर्व वारकरी मंडळींनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद